दिवाळी म्हटली की लहान मुलांच्या खेळात मातीच्या किल्ल्यांचं एक वेगळं स्थान असायचं. पण आधुनिक युगात हा पारंपरिक वारसा आता हरवत चाललाय. सातारा जिल्ह्यासह राज्यातील अनेक भागात यंदा मातीच्या किल्ल्यांची मागणी तब्बल 80 टक्क्यांनी घटली आहे. पूर्वी दिवाळीच्या आधी किल्ल्यांच्या दुकानांवर रांगा लागत असत, पण यंदा केवळ 20% मागणी उरली आहे. पूर्वी 2 आठवडे सतत काम करायचो, आता 2 दिवसातच थोडेफार किल्ले विकले जातात, पण मागणी नाही. मोबाईल, इंटरनेट आणि आधुनिक खेळण्यांच्या आकर्षणामुळं आजची मुलं पारंपरिक खेळांपासून दूर जात आहे. कुंभार समाजात यामुळे चिंता वाढली. कुंभार समाजाचं आवाहन आहे, या पारंपरिक कलेचं जतन करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे, कारण मातीचा किल्ला हा फक्त खेळ नाही, तर संस्कृतीचा किल्ला आहे.
हां, इथं बघू, बोला.
माझं नाव नितीन कुंभार. आज आम्ही एक गणपती देवीच्या आमचा व्यवसाय आहे कुंभारकामाचा, पण गणपती देवीनंतर आम्ही दिवाळीची खेळणी करतो. दिवाळीची खेळणी साधारणतः ही आमची तिसरी पिढी तर आम्ही करतोय, परंतु पूर्वी जी खेळणीला मागणी होती दिवाळीच्या खेळणीला, ते 100तल्या तर 20%च राहिलेले आहे. त्यात पण लहान मुलं जास्त प्रमाणात मागत नाहीत. मागणी जी राहिलेली आहे तो पालकवर्गच मागतो. जो मोठ्या माणसं आहेत त्यांनाच, पूर्वीच्या लोकांना हौस आहे, तेच खरेदी ॲक्च्युली करतात आवडीनं. नाहीतर सरासरी हा व्यवसाय बऱ्यापैकी आता बंद होत चालले झालेला आहे. आणि ॲक्च्युली हा प्रॉब्लेम मोबाईलमुळे झालेला आहे. मुलांना मोबाईल असला खेळायला की बस म्हणतात, नको खेळा, बाहेर जायलाच नको म्हणतात. पूर्वी कसं बाहेर पडायचं, खेळ, माती गोळा करायची, तिघं चौघं मित्र एकत्र येणे, किल्ला बनवणे, जी हौस होती ती हौस आता राहिलेली नाही. आणि त्यात हे अपार्टमेंट सिस्टीममुळे आता शक्यतो लोक म्हणजे पालकवर्गसुद्धा तयारच किल्ला घेतात. तयार किल्ल्यावर जास्त खेळणी बसत नाहीत. एक 5, 6, 7, 8 खेळणी घेतली, एक शिवाजी महाराजांचा एक घेतला की बास होतो, तेवढ्यावरच खेळणी पुरेशी होतात. आणि अपार्टमेंट सिस्टीमवर लोक व्यवस्थित ठेवतात, त्यामुळे आता दरवर्षी खेळणी घ्यायलाच पाहिजे असं काही नसतं. एक दोन चार घेतले की बास होतात. पूर्वी जसे एक 20-25 खेळणी लागायची तशी आता घेत नाहीत.